नमस्कार. आज या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं मी सर्व पत्रकारांना पहिल्यांदा मनापासून धन्यवाद देतो, कारण आमच्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्यांचं आणि शेतकऱ्यांच्या मुलांचं म्हणणंसुद्धा ऐकून घेण्याची आपल्याकडं आपण वेळ दिला, त्याबद्दल आपल्याला आपलं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि आज ही जी पत्रकार परिषद आहे तर हा घेण्याचा जो मानस आहे तो तो असा आहे की आपण यापूर्वी दोन पत्रकार परिषदा अकोला एज्युकेशनच्या संदर्भात आपण ऐकल्या असेल, तर त्या संदर्भात थोडंसं आम्ही शेतकऱ्याचे मुलं म्हणून, एक सर्वसामान्य नागरिक म्हणून या ठिकाणी आम्ही आमचे विचार या ठिकाणी जनतेला कळावेत यासाठी आम्ही खऱ्या अर्थाने ही पत्रकार परिषद घेत आहोत. की या ठिकाणी आम्ही जरी आम्हाला पक्षाचा जरी कुठला पक्षाचे कार्यकर्ते जरी आम्ही असलो तरी या ठिकाणी पक्ष आणि राजकारण विरहित आम्ही या ठिकाणी बोलणार आहोत. तर काल परवा काही लोकांनी म्हणजे आता कॉलेज चालू होणार आहे, ॲडमिशन होणार आहेत, 10वीचा निकाल लागलेला आहे, 12वीचा निकाल लागलेला आहे आणि त्या ठिकाणी ॲडमिशन प्रक्रिया चालू होणार आहे. तर अशा वेळेला त्या ठिकाणी त्या कॉलेजच्या संदर्भात काहीतरी चर्चा करायची, गैरसमज लोकांमध्ये निर्माण करायचे, तर हे चांगल्या लोकांचं, चांगल्या माणसांचं लक्षण नाही आहे. कारण अकोला एज्युकेशन संस्था ही अतिशय चांगल्या पद्धतीनं चाललेली आहे. त्या ठिकाणी त्या संस्थेला कुठं काहीतरी नाव ठेवावं असं त्या ठिकाणी काही दिसत नाही. आणि जर काही लोकांच्या मनामध्ये त्या संस्थेच्या कारभाराबद्दल किंवा त्या ठिकाणी कोणीतरी काहीतरी कारभार चुकीचा करत असेल असं वाटत असेल तर ह्या लोकांनी त्या संदर्भात त्या त्या पद्धतीनं आणि योग्य त्या पद्धतीनं लोकशाही पद्धतीनं धर्मादाय आयुक्ताकडं योग्य त्या चौकशा त्यांनी करायला हव्यात. परंतु त्या संस्थेची कुठंतरी बेआबरू होईल अशा पद्धतीचे काहीतरी फार मोठं वादळ निर्माण करायचं तर हे सगळं चुकीचं आहे. आता त्यांच्याच तोंडून आलेलं आहे का अकोला एज्युकेशन संस्था ही तालुक्याची संस्था आहे आणि होय, आम्ही स्वतः तेच म्हणतोय, ती तालुक्याची संस्था आहे आणि तालुक्याची संस्था असल्यामुळं तिची आबरू इज्जत राखणं आपल्या सगळ्यांचंच काम आहे आणि ती संस्था अतिशय चांगली चालू आहे. सगळ्या फॅकल्टीज सगळ्या प्रकारचे अगदी 11वीपासून TYपर्यंत कॉमर्सचे वर्ग असतील, सायन्सचे वर्ग असतील किंवा आर्टचे वर्ग असतील, सगळे व्यवस्थित चालू आहे. त्या ठिकाणी कामकाज व्यवस्थित चालू आहे. पण जर कोणाला त्या संदर्भात काही खटकत असेल, कारभारासंदर्भात काही खटकत असेल तर त्या ठिकाणी कोणीतरी उल्लेख केला त्या ठिकाणी भ्रष्टाचार चालू, तर भ्रष्टाचार चालू असेल तर कोणी भ्रष्टाचार केला, काय केला, कसा केला, तर त्या संदर्भात त्यांनी स्पष्ट नावं घेऊन चर्चा करायला पण हवी ना. उगाच संस्थेला बदनाम करायचं ॲडमिशनच्या काळामध्ये हे करणं योग्य नाही असं आमचं मत आहे. आणि हा प्रकार कुठेतरी थांबला पाहिजे, कारण आम्ही आमचे मुलं त्या कॉलेजमध्ये शिकले, तर जेव्हा आम्ही आमचे मुलं त्या कॉलेजमध्ये शिकले त्यावेळेस आम्ही विरोधामध्ये काम करत असायचो. ही जी काही त्या ठिकाणी जे काही व्यवस्थापन आहे त्यांचं आणि आमचं कुठं काही कधी कधी जमलं पण नाही. परंतु म्हणून त्यांनी सर्वसामान्यांची मुलं, आता आम्ही सर्वसामान्य कुटुंबातलेच आहोत. माझा मुलगा त्या ठिकाणी MBA झाला, माझी सून MBA झाली, माझी मुलगी BSc त्या ठिकाणी झाली. परंतु जरी फीला पैसे कमी असतील तरी ह्या लोकांना जर आपण विनंती केली की आज माझ्याकडे पैसे कमी आहेत, एक मी महिन्यानं देईल, 2 महिन्यानं देईल, अशा प्रकारे सवलती देण्याचं कामसुद्धा त्या कॉलेजवर झालेलं आहे. आम्ही विरोधक असताना देखील आम्ही हे सगळं अनुभवलेलं आहे. आणि मग असं असताना त्या कॉलेज जे आहे ते अन्यायकारक काम करतो आहे, त्या ठिकाणी हे चाललं आहे ते चाललं आहे, अशा प्रकारच्या बदनाम्या त्या ठिकाणी करणं आणि आमच्या ताब्यात द्या, आमच्या ताब्यात द्या. आता तुमच्या ताब्यात द्या, मग तुम्ही खूप चांगले आहोत असं तुम्हाला कोणी सर्टिफिकेट दिलेलं आहे का? तुम्ही खूप चांगले आहेत आणि ते फार वाईट आहे? कोणी कोणत्या कंपनीनं किंवा कोणत्या विद्यापीठानं तुम्हाला सर्टिफिकेट दिले आहे तुम्ही फार चांगले आहात? तर तुम्हाला तुमच्या ताब्यामध्ये यापूर्वी अगस्ती सहकारी साखर कारखाना तुमच्या ताब्यात जनतेनं दिला, पिचड साहेबांच्या पॅनलचा झिरोनं पराभव झाला, तुमच्या ताब्यात 22 संचालक तुमच्या ताब्यात आले, पूर्ण ताकदीनं कारखाना तुमच्या ताब्यात दिला. तर आज कारखानाचं तिसरा गळीत हंगाम चालू होणार आहे भविष्यामध्ये. तर अशा वेळेस तुम्ही कारखान्याच्या 2 गळीत हंगामामध्ये कामगारांचे 7-7, 8-8 महिन्याचे पगार थकलेले आहेत. त्या कामगारांना मुलं आहेत, बायको आहे, त्यांचा प्रपंच आहे. एका बाजूला तुम्ही पुरोगामी चळवळीचे नेते स्वतःला समजता, कामगारांचे शोषितांचे कैवारी समजता आणि इथं कामगारांचे 8-8 महिने पगार नाही आहेत, मग त्यांच्या मुलांचं शिक्षण आहे, त्यांना वय आहे, पुस्तक आहे, त्यांना घरात काहीतरी खायला लागणार आहे. हा विचार तुम्हाला कुठं टोचला बोचला का बरं नाही? तर यामुळं तुमचं वागणं, तुमचं बोलणं याच्यामध्ये आम्हाला कुठंतरी असा संशय येतो की हे तुम्ही गलिच्छ राजकारण करतात आणि तुम्हाला स्वच्छ आणि चांगलं राजकारण करायचं असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही चांगला कारभार केला असता. कारण तुमचा एक संचालक त्या ठिकाणी स्वीकृतमध्ये तुम्ही एक संचालक तुमचा त्या ठिकाणी काम करतोय. तर अशा प्रकारे म्हणजे आता कामगारांना आपल्या शेतकऱ्यांना सुरुवातीला तुम्ही 2700 रुपयाचं पेमेंट केलं कारखान्यावर आणि नंतरच्या याच्यामध्ये अचानकपणे तुम्ही सांगितलं आता या नंतरचं ऊसाचं जे पेमेंट आहे ते 2500 रुपयानं होईल. आता शेतकरी समजून घेतो, चला आपला कारखाना चालला पाहिजे, भाग्यलक्ष्मी आहे. शेतकरी काही कुठं बोलला नाही, होऊ नाही चू नाही केलं, शेतकरी तुम्हाला सहकार्य करतोय. आणि इथं कॉलेजवर असं काय घडलं आहे, कोणतं संकट कॉलेजवर आलं आहे का? तुम्ही आता ते कॉलेज फार बंद पडायला लागलं आहे का? ते कॉलेज चालणार नाही का? त्या ठिकाणी असं काय घडलं आहे म्हणून तुम्ही एवढा जो आकांड तांडव चालवलेला आहे, तर तो या तालुक्याच्या इब्रतीला संस्कृतीला न शोभणारा असा तो आहे. तर हा प्रकार कुठेतरी थांबला पाहिजे. एका बाजूला पिचड साहेब तुम्हाला सहकार्य करतात, पिचड साहेबांचा अख्खा पॅनल पडला तरी पिचड साहेबांनी राज्यात आणि केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे म्हणून बा केंद्राची जी मदत आहे 94 कोटीची पिचड साहेबांनी ती मिळवून दिली तुम्हाला. त्यासाठी विशेष असे फडणवीस साहेबांना फोन केले आणि ती 94 कोटीची मदत तुम्हाला मिळवून दिली. म्हणजे तुम्ही कुठं अडचणीत येऊ नये, तुम्ही का सर्वसामान्य शेतकऱ्यांचे पेमेंट करू शकले पाहिजे व कामगारांचे पेमेंट करू शकले पाहिजे, देऊ शकले पाहिजेत, यासाठी तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न केला. आणि तुम्हाला जर एका बाजूनं पिचड कुटुंबीय मदत करत असेल, दुसऱ्या बाजूला तुम्ही पिचड कुटुंबाला अडचणीत आणणं किंवा त्या कुटुंबाला बदनाम करणं, हा जो तुमचा जो प्रकार चाललेला आहे तर हा प्रकार म्हणजे एक विकृत राजकारण या तालुक्याला तुम्ही देऊ पाहतात, तर याचा खऱ्या अर्थानं एक निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत.
नमस्कार. आज गेल्या 2 दिवसापासून आपण ह्या तालुक्यामध्ये अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीच्या संदर्भात ज्या दोन वेगवेगळ्या पत्रकार परिषदा झाल्या आणि जो काही या तालुक्यातील सर्वसामान्य लोकांपर्यंत वेगळ्या प्रकारचा मेसेज देण्याचा प्रयत्न या पत्रकार परिषदांच्या माध्यमातून करण्यात आला, त्या संदर्भात मी एक माझी सर्वसामान्य नागरिक म्हणून या तालुक्यातला माझी भूमिका मी इथं मांडत आहे. आज आपल्या तालुक्यामध्ये ज्या मोठमोठ्या संस्था आहेत त्यामध्ये अकोले तालुका एज्युकेशन सोसायटी असेल, अगस्ती सहकारी साखर कारखाना असेल, आज उन्हाळी सुट्ट्या संपत आलेल्या आहेत, मुलांचे ॲडमिशन सुरू होणार आहेत आणि आज आपल्या अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीची परिस्थिती अशी आहे की तिथं गोरगरिबांचे, ह्या तालुक्यातील सर्व गोरगरीब लोकांचे मुलं शिकतात तिथे आणि जे मोठाले लोक याच्यावरती जे जे लोक बोलतात बुवा हे संस्थेचं असं चाललं आहे तसं संस्थेला असं टार्गेट करण्याचा प्रयत्न करतात, त्यांचे मुलं तर शिकायला बाहेर असतात पुणे मुंबईसारख्या ठिकाणी, पण इथं जर गोरगरीब शेतकऱ्यांचे मुलं जर शिकतात तर तुम्ही इथं या संस्थेत राजकारण न करता या संस्थेला तुम्ही अजून चांगल्या पद्धतीनं पाठिंबा कसा देता येईल, या संस्थेचा कारभार चांगला कसा होईल हे सोडून देऊन तुम्ही चांगलं जे चाललं आहे ते विस्कळीत करण्याचा प्रयत्न करता. दुसरं महत्त्वाचं, जी शेतकऱ्यांची या तालुक्याची कामधेनू आहे अगस्ती सहकारी साखर कारखाना, ज्या पिचड साहेबांनी जे वृक्ष लावलं होतं त्याचं वटवृक्षात रूपांतर झालं. पिचड साहेबांनी एक वर्षभरापूर्वी ज्यावेळेस आपल्या अगस्ती कारखान्याला जी राज्य सरकारने केंद्र सरकारच्या माध्यमातून जी मोठी भरीव अशी मदत झाली, तर ती मदत झालेली असताना आपल्या तालुक्याच्या सन्माननीय लोकप्रतिनिधींनी ती मदत झाल्यानंतर हा कारखाना पुढचाही गळीत हंगाम कसा यशस्वीपणे होईल, लोक ऊसवाढीकडं शेतकरी कसे वळतील, या सगळ्या गोष्टींकडं दोन्ही पत्रकार परिषद झालेल्या दोन्ही नेत्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. आज परिस्थिती अशी आहे तालुक्यामध्ये का फार कमी प्रमाणात ऊसाची लागवड झालेली आहे. पुढच्या वर्षीचा हंगामसुद्धा पार पडतो की नाही अशी परिस्थिती आहे. आणि अशी एखादी संस्था जर बंद पडण्याच्या मार्गावर आहे तर तुम्ही सगळ्यांनी ताकदीनिशी त्या संस्थेच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. ती संस्था कशी चालली पाहिजे त्याच्याकडे लक्ष द्यायचं सोडून तुम्ही एखाद्या चांगले चाललेल्या संस्थेच्या बाबतीत बरं ती संस्था गोरगरिबांचे मुलं शिकणार आहे, शिक्षण क्षेत्रामध्ये राजकारण नको आहे, सगळीकडे राजकारण करा परंतु शिक्षण क्षेत्रामध्ये राजकारण नको आहे. तर माझी विरोधकांना दोन्ही पत्रकार परिषद घेतलेल्या दोन्ही बाजूच्या नेत्यांना विनंती आहे, कृपया आपण अगस्ती सहकारी साखर कारखान्याचा पुढचा गळीत हंगाम पार पडेल, चांगल्या पद्धतीनं तो कारखाना बंद पडणार नाही, चालेल, ही तालुक्याची कामधेनू आहे, याच्याकडे आपण सगळ्यांनी लक्ष द्यावे. आणि जी आपल्या तालुक्याची एज्युकेशन सोसायटी आहे, आपलं कॉलेज आहे, ते चांगल्या पद्धतीनं आता सध्या कार्यान्वित आहे. गोरगरिबांचे मुलं तिथं शिकतायत आणि ते शिकले पाहिजे ही भावना तुमच्या मनामध्ये ठेवून कॉलेजच्या बाबतीत आपण चालवलेला हा सर्व प्रकार आपण थांबवावा अशी मी या निमित्ताने आपल्याला नम्र आवाहन करतो, नम्र विनंती करतो.
पिचड साहेबांचं निधन झालं ह्या गोष्टीला अजून 5-5.5 महिने होत झालेले नाहीत, परंतु पिचड साहेबांनी लावलेले जे तालुक्यातले वेगवेगळ्या संस्था आहेत, लावलेले रोपटे आहेत, तर त्याचं संगोपन करण्याऐवजी किंवा त्याला काहीतरी चांगल्या सूचना देण्याऐवजी ते आमच्या ताब्यात द्या किंवा त्या संदर्भात आवाज उठून त्या संस्थेच्या बदनामी करणं, तर हा जो प्रकार आहे म्हणून ह्या सगळ्या लोकांना जी गिधाड गँग म्हणून किंवा गिधाड टोळी म्हणून जी उपमा दिली तर ती साजेशीच आहे ना. कारण गिधाडं केव्हा येतात, किंवा एखादी जे जनावर कुठंतरी आपलं जातं त्यावेळेस गिधाडं गोळा होतात. पिचड साहेबांच्या 5-5.5 महिने झाले नाही अजून पिचड साहेबांना जाऊन, तर त्यांच्या कुटुंबाला त्रास देणं हे चांगल्या माणसाचं कामच नाही ना. चांगल्या माणसं देऊ शकत नाही. ही विकृत आहे आणि विकृतीच आहे, याला मी विकृतीच म्हणणार आहे.
त्यांचा जो आरोप आहे की बाबा परस्पर कार्यकारी विश्वस्ताची त्या ठिकाणी नेमणूक करण्यात आली आहे किंवा आणखीन कोणाला तरी त्याच्यामध्ये घेतलं जातं पिचड कुटुंबातलं, असा एक त्यांच्याकडनं आरोप केला जातोय. आणि व कार्यकारी विश्वस्त नेमण्याची एवढी घाई का, सभासदांना विश्वासात का घेतलं नाही, किंवा बुवा कार्यकारिणीतल्या काही लोकांना विश्वासात का घेतलं नाही, विश्वस्तांपैकी काही लोकांना विश्वासात का घेतलं नाही, असा त्या लोकांचा एक आरोप आहे.
सध्या जी काही त्या ठिकाणी कार्यकारिणी म्हणून सक्रिय आहेत ह्या सगळ्या लोकांशी चर्चा करून त्या ठिकाणी हा विचार झालेला असावा असं माझं मत आहे. आणि जर ह्या लोकांना वाटतं की हे परस्पर घेतलेलं आहे वगैरे, तर त्याला ती चौकशी करण्यासाठी किंवा त्याला पायबंद घालण्यासाठी तुम्हाला वेगळा मार्ग आहे ना, त्यासाठी संस्थेचा अपप्रचार होईल, संस्था बदनाम होईल, त्यासाठी असा कुठंतरी फार मोठं एखादं रान उठाव त्या संस्थेच्या विरोधात, तर हा काय प्रकार त्याला हा प्रकार नाही होऊ शकत. हे त्याला शोभत नाही, हा प्रकार त्याला शोभत नाही.
दुसरी गोष्ट अशी की 2022ला एक आंदोलन झालं होतं आणि त्या आंदोलनाच्या दरम्यान स्वर्गीय मधुकरराव पिचड साहेब आणि कार्यकारिणीतले जे काही लोक होते यांनी एक लेखी आश्वासन या सगळ्या आंदोलकांना दिलं होतं. त्यांच्या काहीतरी 22 का काहीतरी एक मागण्या होत्या आणि त्याची अंमलबजावणी त्यावेळेस सगळं प्रशासन म्हटलं होतं, त्यावेळेस पदाधिकारी म्हटलं होते की याची अंमलबजावणी काही दिवसांमध्ये केली जाईल असं एक लेखी आश्वासन त्यांनी त्या ठिकाणी दिलं होतं. त्याची अंमलबजावणी करावी यासाठी त्यांचा आग्रह आहे असं त्या विरोधकांचं म्हणणं आहे.
आता ठीक आहे, पिचड साहेबांनी लेखी आश्वासन दिलं असेल तर दरम्यानच्या काळामध्ये ही जी मंडळी आज जागी झालेली ती दरम्यानच्या काळात का झोपी गेली होती? तर त्यावेळेस त्यांनी 2 महिने 3 महिन्यानंतर ह्या गोष्टीला त्यांनी ओपो करायला पाहिजे होता, चर्चा करायला पाहिजे होती ना. ही वर्षांनी जागे झाले हे लोक आणि नेमकं ॲडमिशनचा काळ येतो आणि हे लोक त्या काळातच बोलायला सुरुवात करतात. तर याचा अर्थ स्पष्ट होतो की ते फक्त संस्थेला बदनाम करणं हा त्यांचा एवढाच हेतू दिसतोय.
दुसरी गोष्ट अशी की हा जो काही विषय आता सध्या चर्चेला आला आहे की मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते डॉक्टर अजित नवले असतील आणि त्यांचे जे अगस्ती कारखान्याचे संचालक सदाशिव साबळे यांनी खऱ्या अर्थाने ह्या विषयाला या ठिकाणी हा विषय ऐरणीवर आत्ता अलीकडच्या काळात आणला आहे, काय सांगाल तुम्ही?
मला तेच म्हणायचं आहे की अगस्ती सहकारी साखर कारखाना ही कामगारांची, ही शेतकऱ्यांची कामधेनू आहे, तालुक्याची भाग्यलक्ष्मी आहे. तर तुम्ही त्या ठिकाणी त्या शेतकरी समृद्धी मंडळामध्ये तुम्ही होता, तुम्ही शेतकऱ्यांपर्यंत जाऊन प्रचार करून तुम्ही तुमचा पॅनल निवडून आणला. त्यानंतर तुम्ही शेतकऱ्यांची काळजी करायला पाहिजे, तुम्ही कामगारांची काळजी करायला पाहिजे, तुम्ही शोषितांची काही वरी आहे ती काळजी करायला पाहिजे. तुम्ही ते सोडून दिलं. या ठिकाणी संस्था ही चांगली चालू आहे ना, इथं कुठं संस्था फार अडचणीत आली, फार आता उद्या बंद पडणार आहे असं काही नाही आहे. त्यामुळं जिथं लक्ष द्यायला पाहिजे त्यांनी त्या ठिकाणी ते त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. पण नको त्या ठिकाणी उठाठेव करणं काही गरजेचंच नाही आहे.
दुसरी गोष्ट अजून अशी त्याच्यातली की डॉक्टर अजित नवले त्यांनी एक भूमिका घेतली, परंतु काल ती जी काही पत्रकार परिषद झाली त्या पत्रकार परिषदेला मात्र ते अनुपस्थित होते. काय सांगाल तुम्ही?
कोण
जी अजित नवलेंनी जी भूमिका घेतली आणि काल जे अमित भांगरे त्यानंतर शिवाजी ने यांनी जी काही पत्रकार परिषद घेतली आणि तत्पूर्वी त्याच्या आधी अजित नवले यांच्याबरोबर त्यांनी चर्चा केली होती. अजित नवलेंनी तिथं काहीतरी भाषण पण केलं, परंतु ते पत्रकार परिषदेला थांबले आणि ते निघून गेले. काय सांगाल?
नाही, त्याबद्दल त्यांचं त्यांना जास्त माहीत असेल तर त्याबद्दल आपण काय सांगणार आहे.